दरवर्षीपेक्षा यावर्षी इतकी कडाक्याची थंडी आहे म्हणून सांगते तुम्हाला. आणि सकाळी सकाळी ना गरम गरम काय खायचं सुचत नव्हतं, म्हणून बनवला हा पदार्थ. आता काय आहे पदार्थ, काय आहे, कोणता आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि हाईप जरूर करा. तर इकडं एका ताटामध्ये स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि हिला बारीक चिरून घेतलेली आहे. इकडं भाजीसुद्धा मी चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि परातीमध्ये सुद्धा आपण पीठ घेतलेलं आहे. आता इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. लसूण सोलून घेतलेलं आहे आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं इथं हिरवी मिरची, लसूण, आणखीन सुद्धा भरपूर साहित्य यामध्ये घालायचं. हे एकच वाटण तयार करायचं. हे एका वाटणामुळे बाकीचं कुठलंही काही घालायची गरज पडत नाही. हे वाटण जर तुम्ही तयार करून घेतलं तर अगोदर. आता यामध्ये 1 चमचा बडीशोप घातली, 1 चमचा ओवा घातला. हे बघा. आता यामध्ये घालायचे कोथिंबीरीचे देठं. तर कोवळी कोवळी देठं होती तर ते या कोथिंबीरीचे मी यात घातलेले आहेत आणि पानं जे आहेत ते आपण चिरून ठेवलेले आहेत. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. जर धणे पावडर नसेल तर धणेसुद्धा याच्यामध्ये घातले चालतात. इथं घेतलेलं आहे मी 4 चमचे गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ. आता यामध्ये घालूया ओवा, थोडेसे तीळ घातले, चवीपुरतं मीठ घातलं. आता थोडीशी हळद घालूया आणि थोडंसं यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. जर मिरची जास्त तिखट असेल तर लाल तिखट कमी घाला, कारण आपण वाटणात मिरची वापरलेली आहे. त्यामुळे काय होतंय, लाल तिखट थोडंसं अगदी ह्याच्यापुरतं घाला, फक्त कलर यायसाठी थोडंसं अगदी किंचितभर. आता इथं स्वच्छ धुवून घेतलेली, बारीक चिरून घेतलेली इथं मी एकदम कवळी लुसलुशीत मेथीची भाजी आपण या कणकेमध्ये घातली आणि त्याचसोबत इथं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरीची सुद्धा पानं होती कवळी मस्त अशी, ती या पिठामध्ये मेथी आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, मस्त असे सगळीकडे हे सगळ्या पिठामध्ये आपण घातलेली कोथिंबीर आणि मेथी मिक्स करून घ्यायची आहे. आता हे घातलेलं तिखट मीठ सगळीकडे नीट मिक्स व्हावं म्हणून भाजीसुद्धा त्यातच टाकली आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपण तयार करून घेतलेली जी पेस्ट आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. पाणी घालून याला मी वाटून घेतलेलं आहे. हे बघा. आणि आता त्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी घालायचं आणि याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं या कणकेला. बघा, मस्त असा इथं गरमागरम थंडीचा स्पेशल मेथीचा थेपला बनतोय. तर कुठेही जायचं नाहीये, व्हिडिओ स्किप करायचा नाहीये. तर इथं यामध्ये मला धणे जिरे पावडर टाकायचं लक्ष नव्हतं, मध्येच लक्षात आलं. नंतर वरून यामध्ये मी धणे जिरे पावडर घातलेली आहे. आता थंडी तर चालू आहे, थंडी व्यतिरिक्त सुद्धा प्रवासाला जाताना जर तुम्ही अशा पद्धतीनं पराठे नेले, आता थंडीत बरेच जण प्रवासाला बाहेर फिरायला सहलीला चाललेत मुलं, मुलांना जर करून दिले ना हे पराठे थेपले, तर अगदी 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. तर इथं मी व्यवस्थित अशी एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही असा इथं पराठेचा गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता याला मऊ करून व्यवस्थित असं याला तिंबून घेऊया. हे बघा, मस्त असं याला मऊ करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मस्त असं मऊ झालेले आहे ही कणिक. कलर तर खूप छान आलेला आहे. आता बघूया तरी पुढं व्हिडिओमध्ये. तर आता एक 5 ते 10 मिनटं या गोळ्याला व्यवस्थित भिजवून घेतलं आणि आता काय करूया, पोळपाट घेतलेला आहे आणि आता इकडं गॅसवरती मी तवा ठेवलाय, तवा गरम करण्यासाठी ठेवलाय. एकीकडे भाजीसुद्धा बनते मी.
बनवते मी.
सकाळच्या काही गडबडीमध्ये मी हे पराठे बनवत आहे किंवा थेपले बनवत आहे. मी जर पराठे आणि थेपले बनवायचे असतील ना त्या दिवशी वेगळा काही स्वयंपाक करत नाही आहे. तर ज्या दिवशी पराठे बनवते त्या दिवशी सकाळच्या नाश्त्याला आणि दुपारच्या जेवणासाठी पराठेच बनले जातात घरामध्ये, तर सगळेजण आवडीनं खातात. तर इकडे बघू शकता, या गोळ्यामधला एक छोटासा गोळा काढला आणि पिठात बुडवून मस्त असा व्यवस्थित लाटून घेऊया. बघा, कुठेही पराठा चिरत नाहीये, फाटत नाहीये. फक्त मेथी घेताना पानं पानं घेतली ना तर पराठा आपला कुठंच फाटत पण नाहीये आणि चिरत पण नाहीये. मेथीचा पराठा करत असताना लक्षात ठेवायचं, फक्त मेथीची पानं घ्यायचे आणि एकदम पातळ असा हा पराठा मी पोळपाटावर लाटून घेतलेला आहे. बघा, सकाळच्या घाई गडबडीत ना नाश्त्याला वेगळं आणि जेवणासाठी वेगळं करत बसायची काहीच गरज नाहीये. कधी कधी ना अशा पद्धतीनं नक्की पराठे थेपले मेथीचे करून बघा. आणि हो, याला 4 ते 5 दिवस काहीच होत नाहीये. आता एक साधा लाटला, आता हा दुसरा बघा घडीचा लाटून बघते. हे बघा, साधा एक लाटून बघितला, असाच एक गोळा घेतला, पिठात बुडवला आणि लाटला, तो पहिला पराठा. आता दुसरा पराठा मी घडीचा बनवते. घडीचा बनवल्यामुळं काय होतं, पराठे अगदी अगदी गुबगुबीत होतात आणि खायलासुद्धा भारी लागतात आणि बराच वेळ मस्त असे मऊ राहतात. आता पराठे आपल्या भाजण्यावर आहेत, तुम्हाला मऊ भाजायचेत का खरपूस भाजायचेत हे आपल्या भाजण्यावर आहे. तर आता इथं घडीचा पराठा करून घेतलेला आहे मी, तो सुद्धा भाजून घेतलेला आहे. बघू शकता, जर तुम्हाला पीठ लावायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी असंच लाटलं तरी सुद्धा चालेल, फक्त पीठ मळताना घट्ट मळायचं. आता तुम्ही याला तूप लावा किंवा तेल लावा, शक्यतो तुम्ही तूप लावून मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी रोल करून देऊ शकता. हे बघा, सॉससोबत खूप भारी लागतात किंवा नुसतंही असंच तूप लावून दिले तर खूप छान लागतात. आता कडाक्याची थंडी आहे म्हटल्यानंतर आठवड्यातून 2 ते 3 वेळा असे पराठे तर घरामध्ये झालेच पाहिजे. आणि मुलं ज्यावेळेस भाज्या खात नसतील ना तर त्यावेळेस असं काहीतरी डोकं लढवायचं. जी कोणती भाजी आवडत नाही ना त्याचा बनवायचा पराठा. पराठा बनवून डब्याला दिला ना गुपचूप खातात.
नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. रेसिपी जरा जरी आवडली असेल ना तर रेसिपीला लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप म्हणून बटन येतं, ते हाईपसुद्धा करायला विसरू नका. तर एकदम मस्त असे गरमागरम थंडीच्या दिवसात इथं मेथीचे थेपले किंवा मेथीचे पराठे मी बनवलेले आहेत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडली असेल, नक्की करून बघा तुम्ही. आणि हो, एक सांगायचं राहिलं, मेथीचे पराठे करत असताना भाजी तुम्ही एकदम कवळी लुसलुशीत घ्यायची आहे. जर तुम्ही भाजी निबर घेतली तर मेथीचे पराठे कडू होतात आणि मग ते मुलांनाही खावेसे वाटत नाहीत आणि आपल्यालाही खावेसे वाटणार नाहीत, याची काळजी घ्यायची आहे. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.